चांगल्या गोष्टी कुणी पाहत नाही. सत्य कडवट असतं, पण कधी कधी ते इतकं कडवट असतं की आपण ते पचवणंच टाळतो. आज आपण अशाच एका सत्यावर बोलणार आहोत. एक सत्य जे दिसतं सगळीकडे, पण बोलत कुणी नाही. चांगल्या गोष्टी कुणी पाहत नाहीत, वाईट गोष्टींना जास्त व्ह्यूज मिळतात. का असं होतं? हे बदलू शकतं का? आजचा व्हिडिओ एक आरसा आहे आपल्यालाच दाखवणारा. आज सोशल मीडियावर काय व्हायरल होतंय? कोणी रस्त्यावर भांडतोय, कोणी चुकीचं काही करतंय, कोणी चकचकीत शरीर दाखवतंय, कोणी दुसऱ्याची खिल्ली उडवतंय. असं काही आलं की लगेच व्ह्यूज, लाईक्स, शेअर्स. पण कोणीतरी एखादी प्रेमळ, विचार करायला लावणारी गोष्ट सांगितली तर तुम्ही लगेच त्याला स्किप, स्क्रॉल, इग्नोर करता. आजकाल लोकांना सत्य नकोय, त्यांना हवंय मजा, गॉसिप, ड्रामा आणि दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावायची संधी. म्हणूनच आज वाईट जास्त चालतं आणि चांगलं दुर्लक्षित होतं. प्रत्येक क्रिएटर्सची हेच मनस्थिती असते. मी एक साधं, सत्य, छान आणि प्रेमळ व्हिडिओ बनवते, मनापासून स्क्रिप्ट लिहिते, एडिटिंग करते, पण व्ह्यूज मिळत नाहीत. दुसरीकडे कुणीतरी 30 सेकंदाचा भडक, अश्लील व्हिडिओ टाकतो आणि लाखोंचे व्ह्यूज. हे पाहून खरंच वाटतं, या जगात चांगुलपणाला किंमतच नाही का? प्रामाणिक प्रयत्नांचं मोल नाही का? मग मनात विचार येतो, आपणही वाईट दाखवावं का? पण थांब, आपणच जर हरलो तर चांगुलपणाचं अस्तित्वच हरवेल. इतिहास पाहिला तर समजतं, जेव्हा जेव्हा समाज अंधारात गेला तेव्हा कुणीतरी एक दिवा लावला. बुद्धांनी तत्वज्ञान दिलं, स्वामी विवेकानंदांनी जागृती केली, साने गुरुजींनी प्रेम शिकवलं. त्यांच्याही काळात वाईट लोक होते, दुराचारी विचार होते, पण त्यांनी हार मानली नाही. कारण त्यांना माहीत होतं, वाईट जास्त दिसतं पण शेवटी टिकतं चांगलंच. प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटरसाठी माझी विनंती आहे, आपण क्रिएटर आहोत, आपलं काम आहे दिवा लावणं. जग जरी काळोखात असेल, आपण प्रकाश देणं थांबवू नये. तुम्ही आणि आम्ही पेअर्स आहोत आणि व्ह्यूज पण आपणच देतो. म्हणूनच प्रश्न स्वतःलाच विचारा, मी काय पाहतो, कशाला शेअर करतो? जर वाईट गोष्टींना व्ह्यूज मिळत असतील तर त्यामागे आपलाच हात आहे आणि त्यासाठी आपणच जबाबदार आहोत. ते बदलायचंही आपल्याच हातात आहे. जेव्हा आपण एखाद्या चांगल्या गोष्टीला लाईक देतो, शेअर करतो, कॉमेंट करतो, तेव्हा त्या कॉन्टेंट क्रिएटरला नवसंजीवनी मिळते. शेवटी एकच सांगून जाईल, जग बदलायला वेळ लागतो, पण सुरुवात एका क्लिकने होऊ शकते. जर तुम्ही हे पाहत असाल तर तुम्ही त्या लोकांपैकी आहात जे अजूनही चांगुलपणावर विश्वास ठेवता. म्हणूनच तुमचं काम आहे हे पुढे नेण्याचं, हे सांगण्याचं, हो, चांगल्या गोष्टींनाही व्ह्यूज मिळू शकतात. जर या विचारांनी तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर एक कॉमेंट करा, मी चांगुलपणाच्या बाजूने आहे. हा व्हिडिओ शेअर करा त्या प्रत्येकाला जो आज स्वतःला एकटं समजतो, जो म्हणतो चांगलं करून काहीच साध्य होत नाही. तुम्ही त्याला हे सांगायला विसरू नका, तू एकटा नाहीस, आम्ही पण आहोत तुझ्यासोबत.